मम्मी, नाही आहे चार्जिंग. थोडा वेळ.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असतात. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज मला जायचं आहे पुण्यात, पुण्यामध्ये सिटीमध्ये. तिकडून मला आणायचं आहे कपडे वाळत घालायचं स्टँड आणि बाथरूममध्ये लावण्यासाठी, सिंकपाशी लावण्यासाठी टेबल.
तू खाते का तोपर्यंत मी ते आता हूँ, आता हूँ, हाँ आता हूँ, आता हूँ. सुनो ना, ये बाहर से अंदर का नहीं दिखेगा ना?
बिल्कुल नहीं दिखेगा.
हाँ, वो इसके लिए चाहिए.
हाँ, तो
क्योंकि ना ये सामने सामने बिल्डिंग है हाँ.
समझ गया मैं. किचन में चाहिए इधर.
हाँ.
नहीं फिल्म आपका.
हाँ.
ना वो देखेंगे ना आप देखेंगे.
हाँ ना, इसके लिए.
दोनों लेंगे.
हाँ, नहीं वो अभी बाहर लाइट नहीं है ना, तो इसके लिए वो मैं बोला इधर कैसा मेरे घर में लाइट है ये इसका, तो उसको नहीं ना दिख रहा मेरा.
नहीं, बिल्कुल नहीं.
हाँ, इसके लिए.
काय झालं म्हणलं होता वहिनी मोबाईल?
नेट संपलं होतं.
रिचार्ज.
खूप वस्तू मला आणायच्या आहेत. फ्रीजवरचा कवर आणायचा आहे. खूप सारे वस्तू राहिलेल्या आहेत माझ्या आणायचे. तर आज मी एकटीच जाते आणि जाऊन मी शॉपिंग करून घेणार आहे, कारण संतोषला वेळ नाही आहे बिलकुल पण. खूप टायमापासून त्यांना मी सांगते आहे, पण त्यांच्या ऑफिसच्या कामावरनं त्यांना वेळ नाही मिळत. आणि मला ते विंडोंना लावण्यासाठी फिल्म नसती का ते, म्हणजे बाहेरच्या लोकांना आतून दिसायला नाही पाहिजे, त्या पद्धतीनं त्या विंडोला मला कवर करायचं आहे, जेणेकरून बाहेरच्या लोकांना माझ्या घरातला आतून दिसायला नाही पाहिजे. कारण रूम छोटे छोटे असल्यामुळे आणि सोसायटी एक बिल्डिंग आणि दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जास्त गॅप नाही आहे, खूप म्हणजे खूप जवळ आहे. तर पडदा कधी लागला नसेल तर विंडोनं तिकडून इकडे पूर्ण दिसतो, इकडून तिकडचा पूर्ण दिसतो. त्याच्यामुळे मला ते आधी महत्त्वाचं काम ते करून घ्यायचं. तर जाऊन मला त्यांना भेटायचं आहे. नानापेठेत आहे त्यांचं शॉप. तर त्यांना जाऊन मला भेटायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की हे आणून बसवा म्हणून. खूप महाग आहे पण ठीक आहे, खूप जास्त गरजेचं आहे मला हे लावायचं. तर त्याच्यामुळं त्यांना पण सांगते आणि मग हे करून घेते माझ्या विंडोचे कामं सगळे. आणि बाकी सगळं कपडे वाळत घालायचं ते मला स्टँड आणायचं आहे, कारण खूप टायमापासून कपडे वाळत घालायचं खूप प्रॉब्लेम होतो आहे. बाल्कनीमध्ये कपडे वाळत घालतो आहे आम्ही. तर आज जाऊन पहिला ते स्टँड घेऊन येते, ड्रिल करून ते स्टँड वर लावून देते कपडे वाळत घालण्यासाठी. आणि चला मी आणल्यानंतर तर तुम्हाला सांगेन, दाखवेन पण तुम्हाला मी काय काय घेऊन आलेले आहे. तर चला आता निघते, कारण आता वाजलेले आहेत 5. आणखीन मी जास्त वेळ केले की खूप उशीर होईल. आज थोडी तब्येत पण ठीक नाही वाटत आहे, पण जायचं तर आहे. तर चला आता निघते, फ्रेश होते आणि मग जाते मी. फायनली घरी आलेलं आहे. खूप जास्त थकले होते गाडी चालवून चालवून, म्हणून थोडा वेळ रेस्ट केला. मग आत्ता थोडं चहा वगैरे घेतलेले. हे घेऊन आले मी बाल्कनीमध्ये कपडे वाळत घालण्यासाठी. सिटीमध्येच मिळतं हे नाना पेठेत. आणि हे आणलेलं एक सिंकच्या इकडे लावायला, टॉवेल, हँड टॉवेल लावण्यासाठी ते घेऊन आलेलं आहे. सिंकच्या इथे लावून देते वॉशरूमला जाऊन आल्यावर हात वॉश केल्यानंतर पुसण्यासाठी. आणि हे एवढा मोठा आहे बराच, बघू शकता तुम्ही, 6 बाय 2चा असा आहे हा. बाल्कनीमध्ये लावायचा, पण चुकून थोडासा मोठा झाला तर इकडे अडकतोय तो, वर जाऊ नाही शकत आहे. तर आता ह्याला परत रिप्लेस करावं लागेल, वेगळं आणावं लागेल मला उद्या एक्सचेंज करून. असेल अवेलेबल तर ठीक आहे, नाही तर परत मग नेक्स्ट टाईमच संडेला वगैरे वेळ मिळाला तर तेव्हा जावं लागेल, कारण इकडे अडकतोय तो, बसतच नाही आहे बिलकुल पण. आणि इथं सिंकच्या इथे लावणार आहे मी ह्या साईडला बॅक टॉवेल अडकवण्यासाठी. आणि माझे सगळे विंडो कवर झालेले आहेत, ते आलते इथून. बघा, हे बघू शकता तुम्ही किती छानपैकी केलेलं आहे. म्हणजे आता बाहेरच्या लोकांना आतलं काही दिसणार नाही ह्या प्रकारे हे विंडो केलेलं आहे, कारण खूप जवळजवळ सोसायटी आहेत ना इकडे. बघू शकता तुम्ही, एकाच्या घरातनं दुसऱ्यांच्या घरामध्ये एकदम क्लिअर दिसते बेडरूम, बाल्कनी. तर म्हणून आम्हाला आता ह्याला आपण काय म्हणतात, बाल्कनीला तर काय नाही करू शकत मी, डोर तर मी क्लोज करू शकते, बाकी दिसतंय तर क्लिअर तिकडून इकडे, आणि आम्हाला पण इकडून तिकडे दिसतंय. तर बेडरूममध्ये पण मी तसंच केलेलं आहे, किचनमध्ये पण केलेलं आहे मी खास करून. मी किचनमधलं दाखवते तुम्हाला, हे बघा किचनमधलं पण एकदम व्यवस्थित क्लिअर करून घेतलेलं आहे काच. आणि हे रूममधलं पण केलेलं आहे. बेडरूममध्ये तर जास्त करून गरजेचं होतं, कारण खूप म्हणजे खूप क्लोज, इकडून तर खूप जवळ आहे, एकाच्या नंतर दुसऱ्याची खिडकी तुरंत जवळ आहे, त्याच्यामुळे ह्याला लावून घेतलं. ह्याला काय म्हणतात रे?
फिल्म म्हणतात त्याला.
फ्लेम. तर हे काचांना असं फ्लेम लावून घेतलेलं आहे. तर त्यांनी आता वॉश करायला नाही, ह्याला हात नाही लावायला सांगितलं होतं. 3-4 दिवसानंतर ह्याला आपण क्लीन करू शकतो, जेणेकरून बाहेरचं दिसत नाही. पाऊस वगैरे पण कधी जोरात यायला लागला, पावसाचं पाणी पण मिररला लागायला लागलं तरी आपल्याला कळणार नाही की बाहेर पाऊस येतोय म्हणून. तर आज हे सगळं शॉपिंग करायचं होतं म्हणून बाहेर गेलतो आम्ही. आणि मी तर खूप जास्त थकलेलं आहे, कारण गाडीवर एकटी फिरले आणि ते आणता पण येत नव्हतं. खूप म्हणजे खूप मुश्किल होत होतं मला ते कपडे वाळत घालायचं, उचलून आणायचं. तरी मी समोर आपलं आडवी ठेवून मग हळूहळू गाडी घेऊन घेऊन आलेले आहे. खूप भूक लागली होती. मी मस्तपैकी आलू पराठा बनवणारा दिसला मला तिकडे नानापेठेमध्ये. तिथे नानापेठेमध्ये आहे एक मागच्या गल्लीत खूप सारे स्टॉल्स आहेत खायचे. तर मला पराठा खायचं मन करत होतं म्हणून मी मस्त गरम गरम लोणी लावलेला एक पराठा घेतला आणि पराठा खाऊन घेतले आणि एक पॅटीस खाऊन घेतले. तर पोट भरला होता माझा. आल्यावर फक्त थकले होते म्हणून थोडा वेळ पडले होते बस, जास्त उठलेले आहे. आता थोडंसं आराम करू आणि परत ब्लॉगला चालू केले मी माझ्या, कंटिन्यू करून एंड करायचं आहे मला माझा ब्लॉग.
घर घेणं म्हणजे एवढं सोपं नाही आहे. घरामध्ये प्रत्येक वस्तू आपल्याला अवेलेबल करण्यासाठी खूप म्हणजे खूप जास्त खर्च आहे. कारण असं वाटलं होतं की घर घेतलं तर झालं, बाकी काही लागत नाही. घरामध्ये भरपूर खर्च आहेत आणि फ्लॅटमध्ये म्हणलं तर आणखीन जास्त खर्च आहे. तर आपल्या पत्र्याच्या घरामध्ये आपण राहत होतो, तिथे एक रशी बांधली, दोरी बांधली तर कपडे वाळून जात होते. आता हे एवढासा 1000 रुपयाचा, 1000 रुपयाला पडलेला आहे आम्हाला एवढासा पाईप आणि लावायचे चार्जेस वेगळे अजून. खूप म्हणजे खूप जास्त खर्च होत आहे. जितकी मोठी स्वप्ने तितकी मोठी पैसे. तर खैर ठीक आहे, काही नाही, आपण जगतो स्वतःसाठीच, तर पैसे खर्च करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्याला सगळं व्यवस्थित पाहिजे. तर एवढं तर खर्च करावं लागणारच आपल्याला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि हळूहळू एक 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 वस्तू माझ्या घरात येत आहेत. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.